bhokardhan तालुक्यात प्रशासनाविरोधात असंतोष उफाळून आला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्यांकरिता आंदोलन करणाऱ्या सरपंचावर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर गुन्हे दाखल झाल्याने तालुक्यात संतापाची लाट उसळली आहे. डोळ्याला पट्टी आणि हातात दोरी बांधून करण्यात आलेले अनोखे आंदोलन आता जेल भरो आंदोलनात बदलले आहे. पाहूया याबाबत सविस्तर रिपोर्ट. भोकरदन तालुक्यात शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून प्रशासन आणि जनतेत तीव्र संघर्ष निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते विकास जाधव आणि बळीराजा फाउंडेशनचे नारायण लोखंडे यांनी भोकरदन तहसील कार्यालयासमोर सलग 5 दिवस आमरण उपोषण केले होते. या उपोषणात विहिरीचे मस्टर सुरू करणे, शेतकऱ्यांसाठी गाय गोठा योजना राबविणे अशा न्याय मागण्या करण्यात आल्या होत्या. मात्र प्रशासनाने या आंदोलनाकडे सुरुवातीला पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचा आरोप आंदोलकांनी केला आहे. प्रशासनाच्या उदासीनतेविरोधात सरपंच मंगेश साबळे यांनी डोळ्याला पट्टी बांधून हातात दोरी धरून डफली वाजवत प्रशासनाला जागे करण्यासाठी अनोखे आंदोलन केलेत. यानंतर प्रशासनाने मागण्या मान्य करत उपोषण सोडविले. मात्र उपोषण संपल्यानंतर अवघ्या 3 दिवसातच नायब तहसीलदारांनी सरपंच मंगेश साबळे आणि त्यांच्या 12 सहकाऱ्यांवर शासकीय कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल केल्याने तालुक्यात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या कथित अन्यायकारक कारवाईच्या निषेधार्थ भोकरदन येथे जेल भरो आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून तहसील कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. यावेळी आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्या अशा जोरदार घोषणा देत प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करण्यात आलाय. आंदोलकांचे म्हणणे आहे की शेतकऱ्यांच्या न्याय मागण्यांकरिता आवाज उठवणाऱ्यांवर गुन्हा दाखल करणे हा लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे.
फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, शहीद भगतसिंगांचा, शहीद भगतसिंगांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकरांचा, शाहू फुले आंबेडकर.
शेतकरी प्रश्नांवरनं पेटलेला हा संघर्ष आता अधिक तीव्र होत असल्याचे चित्र आहे. गुन्हे तात्काळ मागे न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. भोकरदनमधील या संपूर्ण घडामोडीवर संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे.